पायथ्याशी भक्तिधाम मंदिराच्या समोर मोरे मिसळ हाऊस या नूतन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ या निमित्ताने आज संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्तानं प्रमुख अतिथी म्हणून योगायोगानं देहू संस्थानचे आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य मोरे महाराज या ठिकाणी उपस्थित झाले. अतिशय चांगला योगायोग आणि त्यानिमित्तानं आपल्या विभागाच्या नेत्या, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आदरणीय आशाताई बुचके याही या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि सर्व उपस्थित ग्रामस्थ, बंधू भगिनी, पाहुणे, अतिशय हा उत्साहाचा आणि आनंदाचा असा क्षण आहे. आम्ही ग्रामस्थ अनेक दिवसापासून या क्षणाची वाट पाहत होतो का शिवनेरी किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण आणि त्यांची आदरातिथ्य, त्यांचं जेवणाची नाश्त्याची व्यवस्था व्हावी म्हणून आम्ही ग्रामस्थांचे प्रयत्न अनेक दिवसापासून, वर्षापासून चालू होते.
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या शिवजन्मभूमीत शिवनेरीच्या पायथ्याशी आज मोरे मिसळ हाऊस या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन समारंभ पार पडत आहे. या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित माननीय मोरे महाराज असतील, भाजप नेते आशाताई बुचके असतील, त्यानंतर बाबाशेठ परदेशी, कुसूर गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ व सर्व मोरे परिवारावर प्रेम करणारे सर्व मान्यवर, आज निश्चितच मोरे परिवाराचा एक आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाचा क्षण दुगणित करण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहोत. मला आठवतं की मोरे वहिनींनी आपली सुरुवात ही एका छोट्याशा हॉटेल व्यवसायातनं केली आणि म्हणता म्हणता एका गाळ्यापासून चार गाळ्यापर्यंतचा त्यांचा असणारा हॉटेल व्यवसायाचा मोठा प्रवास हा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. वहिनींनी काम करत असताना अजित भाऊंनी निश्चितच त्यांना एक चांगली मोलाची सहकार्य साथ दिली आणि या सर्व यशाचं हे मोरे परिवाराला जातं, कारण त्यांनी वेळोवेळी सर्वांनी एकमेकाला धरून हा हॉटेल व्यवसाय सुरू केला. गुणवत्ता, स्वच्छता, चांगली चव आणि ग्राहकांना मिळणारा सर्व्हिस याचा ही ओळख या मोरे मिसळ हाऊसची झालेली आहे.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी मोरे परिवाराच्या माध्यमातून मोरे मिसळ यांची दुसरी शाखेचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय हरिभक्त पारायण मोरे महाराज, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी आणि या तालुक्याच्या भाजपाच्या नेत्या आशाताई बुचके, नगरसेवक समीर भाऊ, प्रकाश शेठ ताजने उपसभापती मार्केट कमिटी, या कुसूरगावचे सरपंच दत्ता शेठ, सर्व ग्रामस्थ, उपस्थित असलेला मोरे परिवार, त्यांचे सर्व पाहुणे, आप्तेष्ट, आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी मोरे परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
माझ्या अगोदर प्रकाश शेट्टी आणि समीर भाऊनी या ठिकाणी एक व्यवस्थित अशी माहिती या परिवाराबद्दल आणि व्यवसायाबद्दल दिलेली आहे. बोलता बोलता प्रकाश शेठ निश्चितपणे बोलले की आम्ही बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा करत होतो, वाट पाहत होतो. कुसूरकर मंडळी तशी फार हुशार. वाट पाहत होते म्हणजे कोणाची वाट पाहत होते, तर एखाद्या कर्तृत्व सिद्ध असलेल्या व्यावसायिकाची ते वाट पाहत होते. आणि मग जुन्नर शहरामध्ये प्रथम शाखा स्थापन करून या मोरे परिवाराने हॉटेल व्यवसायामध्ये आपल्या स्वतःला सिद्ध केलं. याच्यावरती अभ्यास कुसूरकरांनी केला आणि मग यांच्या हातामध्ये जर आपण दिलं तर निश्चितपणे या ठिकाणी हॉटेल व्यवस्थित चालवल किंवा चालेल, हा त्यांना जेव्हा आत्मविश्वास झाला तेव्हा त्यांनी मोरे परिवाराला या ठिकाणी निमंत्रित केलं. या शाखेच्या अजून चार शाखा या भागामध्ये हो अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला देत असताना आपण या ठिकाणी सर्वांना बोलवलं, आम्हाला मानसन्मान दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये आपली भरभराट या व्यवसायाच्या माध्यमातून हो अशा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरया मिसळ हाऊस आणि ही दुसरी शाखा जुन्नरमधून शिवछत्रपतींच्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी कुसूर गावाच्या हद्दीत आज तिची उभारणी सुरुवात झालेली आहे. सुरुवात करत असताना अजित भाऊनी आईच्या आशीर्वादाने म्हटलं, पण सर्वात मोठा संत महंतांचा आशीर्वाद जो लाभतो आईसारखाच मोलाचा, तो म्हणजे मोरे महाराजांचा या ठिकाणी त्यांना आशीर्वाद लाभला. हे खरं म्हटलं तर भाग्य म्हणावं लागेल, योगायोग म्हणावं लागेल. सगळं जुळवून आणायचा प्रयत्न करणारे, महिना महिने करणारे लोकांना ते कधी कधी साध्य होत नाही, ते या ठिकाणी आमच्या ताईला साध्य झालं. अजित भाऊ, सगळ्यांनी तुमची तारीफ केली, तुमच्याबद्दल बोललं, परंतु मी खास ताईसाठी आलेली आहे. मोरे परिवारावर प्रेम आहेच, पण एक महिला कशा कष्ट करू शकते. आणि आमची आई नेहमी म्हणायची की प्रेमाची वाट ही पोटातून असते. जर तुम्ही चांगलं प्रेमाने कोणाला खाऊ घातलं तर तो माणूस तुमच्या प्रेमात पडतो. त्याला एकदा का तुम्ही जोडलं तर तो कधीच तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ती प्रवृत्ती आमच्या ताईची आहे. म्हणून कोणत्याही पद्धतीचं काही खावंसं वाटलं तर तुमच्याकडे येऊन निवांतपणे बसावं आणि तुमचा आस्वाद जो आहे, स्वाद जो आहे तुमच्या हाताचा, तो आम्हाला मिळावा आणि सतत तुमचं आरोग्य चांगलं राहावं. कारण उभं राहून राहून महिला सतत जी काळजी घेते ती स्वतःकडे लक्ष देत नाही. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या एवढंच सांगेन. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या ज्यांना ज्यांना बोलता आलं नाही, कारण मी एकच महिला बोलली आहे सगळ्या महिलांच्या वतीने, म्हणून जरा दोन शब्द जास्त बोलली, समजून घ्या. आणि तुमच्या ज्यांना बोलता आलं नाही, ज्यांना भावना व्यक्त करायच्या होत्या त्या सर्वांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील लाख लाख शुभेच्छा.
मोरे परिवाराला आणि या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आमच्या या कार्यक्रमात त्या सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम.
रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु कृपया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णज्योती. आज सोनियाचा की सर्वस्वी अमृते पाहिजे. शहापूरचं कीर्तन केलं, रात्री सकाळी सकाळी सहा वाजता निघालो. निघाल्यानंतर आमचा प्रवास असतो, मनुष्याचे पैसे असतात, पण जेवण कुठंतरी चांगलं मिळावं हा फोन करून निघण्याचा प्रवास. मग आमच्या मित्रांना फोन केला, म्हटलं आम्हाला मिसळ खायची बाबा, कुठं खायला जावं? आमच्या गुरुजींनी आम्हाला एक वाक्य सांगून ठेवले, mouth publicity is the best publicity. आणि त्यांनी फोन केल्यानंतर तुम्ही मोरे हॉटेलला जावा, तुम्हाला तिथं छानपैकी मिळेल. पण आम्ही जुन्या ठिकाणी गेलो, तिथून अजित महाराजांचा परत फोन आला, तिथं नवीन उद्घाटन चालले, तुम्ही या ठिकाणी या. म्हणून तुकाराम महाराजांचा जोडून या धन उत्तम वार दास विचार केले, असं उत्तम प्रकारे लोकांना जे अन्नाची गरज आहे ते अन्न पुरवण्याचं काम करतात. आणि माऊली करतात, इवलेसे रोप लाविली तरू त्याचा केलं गेलं गगनावरती. असे सुंदर भरभराटीत जाऊ हीच पांडुरंगाची प्रार्थना जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान या अध्यक्ष नात्यामुळे मिळाली. जसा छत्रपती शिवाजी महाराजांना जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद होता, तशाच प्रकारे आम्ही या मोरे परिवाराला जगद्गुरु तुकाराम महाराजांतर्फे सप्रेम भेट देत आहोत, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
नारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजीराजांच्या पवित्र जन्मभूमीमध्ये आज एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अर्थातच एक दुसऱ्या मोरे मिसळ हाऊसच्या या हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज वेगळा असा आनंद आहे. आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदही. एका सामान्य कुटुंबातून आदरणीय अजित सेठ असतील आणि मोरेताई असेल, गेल्या दोन चार वर्षापासनं ह्या क्षेत्रामधनं त्यांनी प्रवेश केला आणि ग्राहकांची जो काही आवडता मेनू असेल, वेगवेगळ्या पदार्थ असतील, त्याला चांगल्या प्रकारचा आस्वाद द्यावा आणि त्या माध्यमातनं शिवछत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याच्या जवळ एक पहिली शाखा मोरे मिसळ उभारावी. आणि नाही म्हटलं तरी आपला जुन्नर तालुका एक पर्यटक तालुका आहे.
हा जुन्नर तालुका एक पर्यटन तालुका आहे, म्हणून सामाजिक आणि आध्यात्मिक शैक्षणिक कार्यामध्ये आपल्याला मिळालेला पैसा त्याही कार्याकरता खर्च करण्याचं काम हे कुटुंब करतंय. आणि दुसरी गोष्ट, व्यापार करत असताना किंवा व्यवसाय करत असताना आपल्या असणाऱ्या जिभेवरती गोडवा लागतो, त्यांच्याशी गोड बोलावे लागतं आणि ग्राहकांना गोड खाऊ घावं लागतं. ही दोन्ही गोष्टी ते साध्य करतात. म्हणून साच आणि मवाळ मित्तले रसाळ शब्द दैसे कल्लोळ अमृताचे या ज्ञानोबारायांच्या युक्तीप्रमाणे त्यांच्या पुढील व्यवसायाला सदिच्छा देतो. श्री संत कोंडाजी बाबा डेरी आश्रम आपल्या वारकरी संप्रदाय जुन्नर तालुक्यामधनं त्यांच्या पुढील वाटचालीला सदिच्छा देऊन अशाच प्रकारची प्रगती करीत प्रगती करीत राहावं अशी सद्भावना सदिच्छा व्यक्त करतो. या मोरे मिसळ हाऊसच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा ह्या परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
अवघ्या महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण जागतिक पातळीवरती ज्यांच्या विचाराचे आदर्श या ठिकाणी अवघा जगामध्ये घेतले जातात असे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवाजीरायांच्या जन्मभूमीमध्ये शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आज मोरे मिसळ या नूतन व्यवसायाचा प्रारंभ आज या ठिकाणी झालाय. खरं म्हटलं तर मोरे नाव म्हटलं की महाराज तुकाराम महाराजांचं नाव देखील आडनाव मोरेच होतं आणि मोरे वंशजातील ही मंडळी. खरं म्हटलं तर आज या ठिकाणी मी शुभेच्छा देण्यासाठी नाही तर सर्वांचं आभार या कार्यक्रमासाठी आपण आलात, आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. व्यवसायाच्या भरभराटीसाठी आपण सर्वांनी या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायचं. परत एकदा तुम्हाला अंतःकरणपूर्वक धन्यवाद. उत्तरोत्तर हा व्यवसाय तुमचा एवढा वाढणार आहे. आता मला तुमची दुसरी शाखा सुरू झाली, एक वेळ तुमच्याकडे असेल का तुम्ही फ्रँचायझी द्यायची, म्हणजे फ्रँचायझी द्या. मोरे मिसळ ही महाराष्ट्रामध्ये फ्रँचायझी झाली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आलेले सगळे मंडळी आहेत ना, सगळे तुमच्या बरोबर आहे. तुमच्या मेहनतीला परत एकदा अंतःपूर्वक अगदी सलाम करतो, धन्यवाद देतो. सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा आणि आभार. आभाराचा कार्यक्रम हा माझ्या ठिकाणी दिलाय. तुम्हाला वाटलं की यांना आभाराचा मान नाही दिले आणि आभाराचं भाषणच केले यांनी. काय हरकत नाही, कुटुंबातल्या घटकांना तरी ज्या गोष्टी मोरे साहेब बोलायच्या त्या आपण बोलल्या गेल्या पाहिजे. या ठिकाणी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.